Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. So आज आपण जाणार आहोत मुंबईची मानाची पालखी, जी जुईनगरपासून चालू होते. हां, पालखी तर सुरू झाली सकाळीच, पण आता ते मैदानात त्याचं आगमन होतं. बघूया आगमन कसं होतं मैदानात. गावात पालखी पहिली अभिषेक झाल्यावरती पूर्ण गावात फिरते आणि मग ती मैदानात आणली जाते. बघूया, काही शाळेचे मित्रही भेटतील, त्यांनाही भेटूया, बघूया. बघायला गेलं तर मानाची पालखी माझा शाळेचा मित्र शैलेश भोईर आज त्याचा अध्यक्ष आहे, त्यामुळे मस्त फिलिंग असते, प्राऊड फिलिंग असते. एक मित्र आज एवढा चांगला कामाला सुरुवात केली आहे. हे तसं पालखीचं 13वं वर्ष आहे बघायला गेलं तर. बघूया, चला. असा जल्लोष असतो गुरगावमध्ये या दिवशी. हा वेगळीच मजा आहे. एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो आता. बघा कसं आहे.
पालखीच्या निमित्ताने का नाही होते, पण शाळेचे मित्र भेटतात बघा या असे पालखी. <laughs> आणि उत्तम अशी सोय पालखीच्या सदस्यांनी आणि बाकीच्यांनी जाताना केली होती. हे जवळ खारघरच्या इथे आहे, जिथे पाण्याची व्यवस्था ठिकठिकाणी केली होती. याच्या पुढेही भरपूर ठिकाणी पाण्याची व्यवस्था वगैरे केली होती. याच्यानंतर मी निघालो धरणासाठी. हे इथे मित्र पुढे निघालो, हे इकडनं घरी निघालो.
दरवेळीप्रमाणे यावर्षी मी खारघरपर्यंत गेलो चालत शाळेतल्या मित्रासोबत. त्यांना बाय बोलून परतीच्या प्रवासाला घरी. दरवर्षीचे आहे. बघूया आपल्याला कधी जमते जायला 3 दिवस पालखीसोबत. Thank you for watching. Keep loving, keep subscribing. Video आवडला तर नक्की शेअर करा.